ए भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवी जयंती आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा आमचा आज सहावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त सातारा शहरातील जे दिव्यांग बांधव आहेत आणि निराधार आहेत त्या व्यक्तींना आपण प्रतिष्ठानच्या वतीनं गेली सहा वर्ष आपण चादर ब्लँकेट वाटप करतो. तसेच सातारा शहरातील नगरपालिका शाळेतील ज्या गुणवंत विद्यार्थी असतात, विद्यार्थिनी असतात, मुली, त्यांना आपण सायकल वाटप करतो. आपल्या सायकल वाटपाचं त्याच्या मागचा उद्देश असा की त्या मुली ज्या लांबून येत असतात त्यांना त्या सायकलचा उपयोग व्हावा आणि किमान ते पाचवी ते दहावी त्या विद्यार्थिनींनी ती सायकल वापरावी, हा मग त्यामागचा उद्देश असतो. आणि पा त्या मुलीच्या पालकांच्याकडे टू व्हीलरसुद्धा नाही पाहिजे असं आमचं एक धोरण आहे, कारण त्या मुलीनं त्याचा सायकलचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे आणि किमान येणाऱ्या भविष्यामध्ये त्या मुलीला त्याचा फायदा झाला पाहिजे, हे त्यामागचं कारण आहे. आणि त्याबरोबर आम्ही सातारा शहरातील विविध संस्थेंना अन्नदानसुद्धा करतो. शाहू बोर्डिंगमधील मुलांना अन्नदान आहे. लक्ष्मीबाई पाटीलमधील विद्यार्थ्यांना आपण संध्याकाळी अन्नदान करणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमधील जे हे आहेत रुग्णांचे नातेवाईक त्यांना आपण अन्नदान करतो. असं आपला गेले सहा वर्षे सलग कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमाला विविध संस्थेचे आम्हाला सहकार्य लागतं लाभते. जे व्यापारी आहेत व्यवस्थित सातारा शहरातील विविध, ते आम्हाला चांगलं सहकार्य करतात. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची आज नव्याण्णवी जयंतीनिमित्त त्यांना सादर प्रणाम. साताऱ्यामध्ये म्हणजे राजकारण, समाजकारण याच्या माध्यमातून काम करत असतानाच बाळासाहेब बाळासाहेबांनी इथं खऱ्या अर्थाने समाजातील गरजू घटकापर्यंत आपलं कार्य पोचवण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा जो उपक्रम राबवत आहेत तो खूपच चांगला आहे. ते गेले अनेक वर्ष मी बघतो त्यांना की ते एम I D सीमध्ये सगळ्यांना ते आम्ही करत असलेल्या कार्याचं सगळ्यांना विवेचन करतात, त्यामुळे त्यांना अशा कार्याला कधीच काही कमी पडत नाही आणि हे खरंच चांगला उपक्रम आहे. कारण आज मुलींना शिकायला शाळेत जाण्यासाठी एक चांगलं त्यांना एक स्वतःची सायकल हक्काची मिळणं एक त्यासारखं एक मोठा आनंद नाही, तो आज या आज या मुलींच्या जीवनात येतोय, ही एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यांचे करणारे हात त्यांचे आहेत, हे महत्त्वाचं आहे. आज वेळ देणं ह्या अशा गोष्टींसाठी एक मोठी गोष्ट आहे, त्याबद्दल मी खरंच त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या बाळासाहेब इंगवले आणि बाळासाहेब शिंदे साहेबांचं, आणि त्यांच्या अशा उपक्रमास माझ्या कायमच्या शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
आज आदरणीय बाळासाहेब बाळासाहेबांच्या नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये हा जो चांगला उपक्रम शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि बाळासाहेब शिंदे इंगवले या लोकांनी जो घेतलेला आहे तो खूप नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. कारण आमची पण ही धारणा आहे की ज्या समाजातनं आपण काही दोन पैसे कमवतो त्या समाजाला काहीतरी आपण परत केलं पाहिजे आणि ही जाणीव सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि समाजात असे अजून बरेच गरजू लोक आहेत की ज्यांना खरंच मदतीची, सपोर्टची गरज आहे. तर अशा कार्यक्रम अशा निमित्तानं एम I D सीतले उद्योजक असू देत, शहरातले काही प्रतिष्ठित लोक असू देत, यांना एकत्र आणण्याचं काम आणि त्यांच्याकडनं काही चांगले काम करून घेण्याचं काम आमच्याकडनं बाळासाहेब करून घेत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आज बरेच वर्ष मी बाळासाहेबांना ओळखतोय. आमच्या मसाल्याच्या दुकानामुळे बरेच वर्ष त्यांचं आमचं जाणं येणं आहे, परिचय आहे आणि इतक्या वर्ष त्यांची जी तळमळ आहे या गोष्टी चांगल्या करायची आणि घडवून आणायची, ती नक्कीच स्तुत्य आहे. त्याला बाकी सगळ्यांचे, जसे आमचे मित्र विनोद आहेत, इंगवले, या सगळ्यांची मोठी साथ आहे आणि त्यातनं जे काही चांगले उपक्रम घडत आहेत ते असेच उपक्रम जास्तीत जास्त वाढू देत आणि त्यासाठी आमचा कायमच सहकार्य राहील हे या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मला आज सायकल मिळाली म्हणून मला आज खूप आनंद झाला आहे. मला मला पुढील भविष्यात ही साय ही साय ही सायकल वापरता येणार आहे, म्हणून मी प्रेरणा प्रतिष्ठानचे आभार मानते. Thank you.
मुझको आज साइकिल मिली, इसलिए मुझे बहुत अच्छा लगा, क्योंकि मैं मुझको स्कूल जाने में बहुत दिक्कत होती थी, इसलिए आज मुझे साइकिल मिली तो मैं बहुत खुश हूँ, क्योंकि मुझको घर पे स्कूल आने के लिए अब देर नहीं होगी और मैं बड़ी होने के बाद टीचर बनूँगी।
आहे आणि त्यानिमित्त शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे बाळासाहेब शिंदे साहेब हे दरवर्षीच आमच्या नगरपालिका शाळांतील विद्यार्थ्यांना सव्वीस जुलै रोजी त्यांचा वाढदिवस असतो, त्या निमित्तानंही शै विविध शैक्षणिक साहित्य वाटप करत असतात. आणि आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांनी आमच्या नगरपालिका शाळेतील मुलींना त्या सायकलचं वाटप केलं, त्यांना खूप त्याची मदत होणार आहे आणि निश्चित त्यांचं नेहमीच आजचंच नाही तर दरवर्षी ते गेले सहा वर्ष हा उपक्रम राबवत आहेत, मुलांना मदत करत आहेत आणि त्याबद्दल मी शिक्षण मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक आभार मानतो. हा उपक्रम त्यांचा असाच पुढं वाढत जावो त्यांनी आणि आपल्या सातारा शहरातील एम I D C असेल किंवा इतरही सगळे उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांच्या मदतीनं निश्चितपणे हे शैक्षणिक क्षेत्रात ते काम करत आहेत. ह्या कामात त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी दिव्यांग बांधवांना जी अ, बेडशीट, चादर वाटप करून एक अ, मोठा बहुमोल कार्यक्रम त्यांनी हाती घेतल्याबद्दल आमच्या दिव्यांग बांधवांच्या तर्फे आम्ही त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम चांगला झाला व सर्व दिव्यांग बांधवांना थंडीपासून सुरक्षा केली, ही महत्त्वाचं त्यांनी कार्य केलं. त्यांच्याबरोबर पुन्हा एकदा मी त्यांचं अभि हार्दिक अभिनंदन करतो.
शिवप्रेरणा प्रतिष्ठान अ, यांच्या वतीने अ, या शिवप्रेरणा प्रतिष्ठान त्याला सहावे वर्ष आहे आणि अ, त्याच्या वतीने आणि आपले अ, बाळासाहेब ठाकरे साहेब यांची नव्याण्णवे जयंती आहे. याच्या वतीने आपला अ, बाळासाहेब शिंदे सरांनी अ, हे अ, अभियान राबवले आहे. चादरा आणि ब्लँकेट हे अ, वाटप केलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप ऋणी आहे. Thank you.